सातारा जिल्ह्यात माण तालुक्यात धक्कादायक घटना घडली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास वृद्ध आईसोबत झोपी गेलेल्या लेकीचा अज्ञातांनी दोरीच्या साहाय्याने गळा आवळून खून केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या दुहेरी हत्याकांडानं पूर्ण माण तालुका हादरून गेला आहे. श्रीमती संपदाबाई लक्ष्मण नरळे वयवर्ष पंच्याहत्तर आणि त्यांची मुलगी नंदाबाई भिकू आटपाडकर वयवर्ष अठ्ठावन्न अशी या दोघींची नावे आहेत. श्रीमती संपदाबाई आणि त्यांची मुलगी नंदाबाई या दोघी जणी माण तालुक्यातील पर्यंती येथील ग्रामपंचायत कार्यालयानजीकच्या घरात राहत होते. घरातच छोटेसे किराणा मालाचे दुकान दोघी जणी मिळून चालवत होत्या. आज सकाळी उशिरापर्यंत दुकान व घराचे दरवाजे बंद राहिल्यामुळे ग्रामस्थांनी घराच्या बाहेरील दरवाजा खटखटून त्यांना हाका मारण्याचा प्रयत्न केला, मात्र घरातून काहीही प्रतिसाद आला नाही. शेवटी ग्रामस्थांनी बंद दरवाजा उघडून घराच्या आत पाहणी केली असता दोघीही मायलेकी मृत अवस्थेत पडलेल्या आढळून आल्या. यानंतर म्हसवड पोलिसांना या घटनेची माहिती देताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि दोन्ही मृतदेहाची प्राथमिक पाहणी केली. दोघींचाही दोरीच्या साहाय्याने गळा आवळून अज्ञातांनी खून केल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं.